गिरगांव गायवाडी सार्वजनिक गणेश मंडळाचा आम्ही 100वा कार्यकर्ता आहे शरद खांडेकर. गेली अनेक वर्ष आम्ही हा सण साजरा केलेला आहे. आता हे 100 वर्ष आहे. आम्ही उत्साहाने सर्वजण साजरे करतात. समोर वाडीतले रहिवासी भक्तगण जे आहेत ते सर्वजण ते सामील झालेले आहेत. आजच गणेश हा मोठा कार्यक्रम ते आम्ही आवर्जून साजरा केलेला आहे. तर असेच अनेक कार्यक्रम साजरे हो अशी आमची गणेशाच्या चरणी प्रार्थना आहे आणि अनेक उत्सव पण साजरे होत आमची इच्छा आहे सर्वांची. तर तुम्ही आम्हाला इच्छाशक्तीला बळ द्या आणि तुमची कृपादृष्टी आमच्यावर राखून द्या, एवढंच मी सांगू शकतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार, मी चित्रेश विनायक मालगुंडकर, गिरगाव गायवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ याचा मी अध्यक्ष आहे. यंदाच्या वर्षी आमचं हे शतक महोत्सव आहे. गेली अनेक वर्ष आम्ही फार आतुरतेने या उत्सवाची वाट बघत होतो. सगळ्या वाडीमध्ये, सगळ्या लोकांमध्ये, सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये खूप जल्लोषाचं वातावरण आहे. आणि यावर्षीची विशेष बाब म्हणजे दररोज आमच्याकडे काही ना काहीतरी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. रोज गणेश याग म्हणजे गणेश याग, एकादशनी, सहस्त्र मोदक अर्पण, सहस्त्र दुर्वा अर्पण असे अनेक धार्मिक कार्यक्रम मंडळातर्फे आयोजन केलं गेलं आहे. तसंच मनोरंजनाचेही कार्यक्रम आहेत, सेलिब्रिटीज येत आहेत, मान्यवर येत आहेत आणि एकंदरीत तुम्ही बघाल तर खूप जल्लोषाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. उत्साह सर्वत्र भरलेला आहे. तरी आमच्या या उत्सवामध्ये आपण यावं आणि आमच्याकडे येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा ही आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमाकडून विनंती करतो. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.
माझं नाव कपिल शरद खांडेकर. मी गिरगाव गायवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये सहसेक्रेटरी म्हणून आहे.
ह्यावर्षी आमच्या गणेशोत्सवाला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. आमची स्थापना 1925ची आणि गेल्या 1925पासनं ह्या उत्सव असाच अखंड चालवण्यासाठी असंख्य कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली आहे आणि त्याच्यामुळेच आम्ही आज हे 100वं वर्ष पाहू शकलो आहे. तसेच ह्या वर्षीसुद्धा गेली अनेक वर्ष या मंडळात कार्य करणारे जे तरुण मुलं आहेत, जे आमचे सिनियर आहेत, त्यांनीसुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे ह्या वर्ष सक्सेसफुल करण्यासाठी. तर माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आमच्या मंडळामध्ये दर्शनासाठी या आणि हा उत्सव आम्हाला अजून चांगल्या प्रकारे कसा करता येईल ह्याच्या तुमच्या काही सूचना असतील तरी त्या आम्हास द्या. गणपती बाप्पा!
नमस्कार, मी मनीष जोशी, गिरगाव गायवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा उपाध्यक्ष. आमचा उत्सव 1925पासून चालू झाला. तेव्हापासून आमच्या पूर्वजांनी जेवढे अथक प्रयत्न केले, म्हणजे आम्ही जे अनुभव ऐकूयात आमच्या की अक्षरशः 1 रुपयापासून ते 2 रुपयापर्यंत गोळा करून त्यांनी हा उत्सव एवढा मोठा केला. म्हणजे त्या लोकांनी जेव्हा पहिल्या वर्षापासून मेहनत घेतली तेव्हा आज आम्ही एवढा आमचा उत्सव मोठा बघू शकतोय. आज जो 100 वर्ष आम्ही बघतोय ते फक्त आणि फक्त त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आणि ऑफकोर्स आमच्या गणेशाच्या आशीर्वादामुळे नक्कीच आज जो आम्ही उत्सव एवढा साजरा करतोय त्यामध्ये आम्ही भरपूर धार्मिक कार्य करतो. ह्या वर्षीसुद्धा आम्ही भरपूर धार्मिक कार्य, भरपूर सोशल, आम्ही भरपूर काही आमच्या परीने प्रयत्न करतोय. पण हे एवढी जी आम्ही मेहनत करू शकलो ती या गणरायाच्या आशीर्वादाने आणि ह्या सर्वांच्या सपोर्टमुळेच आम्ही करू शकलो. असेच आशीर्वाद आणि असाच सपोर्ट आम्हाला कायम राहू दे. गणपती बाप्पा मोरया.
गावकर, मी या मंडळाचा सेक्रेटरी आहे. तरी यावर्षी आम्ही शतक महोत्सव साजरा करत आहोत. तरी ह्यावर्षी आम्ही सर्व धार्मिक आणि विविध मनोरंजन कार्यक्रम आम्ही यावर्षी साजरे करत आहोत. तरी या मीडियातून आम्ही सर्वांना आमंत्रण करतो की सर्वांनी जास्तीत जास्त अपेक्षा लोकांनी येऊन हे कार्यक्रम आणि 100 वर्ष साजरा करण्यात आमचं मदत करावं आणि ह्या मंडळाच्या इकडे येऊन गणपतीचं दर्शन घेऊन तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा. गणपती बाप्पा मोरया.
मी किशोर गजानन प्रभुदेसाई, गिरगाव गायवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा मी यावर्षी सल्लागार म्हणून इथे प्रतिनिधित्व करतो आहे आणि या उत्सवाचं हे 100 वर्ष हे शतक महोत्सव आहे आणि या शतक महोत्सवाचा आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना खूप अभिमान आहे आणि अतिशय चांगली गोष्ट आमच्यासाठी आहे. आणि या शतक महोत्सवाच्या निमित्ताने आमच्या सर्व रहिवासी आणि आजी माजी सर्व कार्यकर्त्यांना मी या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि या उत्सवाच्या निमित्ताने आपणा सगळ्यांचा मी अतिशय आभारी आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जय गणेश. मी जयेश मोतीलाल शाह, गिरगाव गायवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदाचे शतक महोत्सवी वर्ष साजरा करत आहे. सांगताना अति आनंद होतो आहे. मी मंडळात उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे आणि यंदा तुम्हाला सांगताना मला आनंद होतो आहे की धार्मिक कार्यक्रम बरेचसे साजरे केलेत. आज गणेश याग आहे, काल सुश्राव्य कीर्तन झालं, मागे सहस्रा दुर्वा अर्पण, सहस्रा मोदक अर्पण वगैरे पण झालेत कार्यक्रम आणि अजूनही बरेच कार्यक्रम आहेत. आणि लोकमान्य टिळकांनी जो हा उत्सव साजरा सुरू केला आहे त्याच्यात कोणतेही मतभेद ठेवले नाहीत. आणि सांगताना आनंद होतो की मराठी माणूस ह्या लोकांनी कधी मराठी गुजराती असा कोणताही भेदभाव ठेवलेला नाही आहे. हे सांगताना अश्रू येत आहेत डोळ्यातनं, पण ते कंट्रोल करतो आहे. आणि एक प्रार्थना आहे की आपण सर्वांनी वाडीत येऊन, गायवाडीत येऊन गणपतीचे दर्शन घ्यावे आणि आमच्या उत्सवाला तुम्ही पुढाकार द्यावात ही श्रीचरणी प्रार्थना आहे. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी सागर लोलेकर, या मंडळाचा कार्यकर्ता. आमच्या मंडळाचं नाव गिरगाव गायवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे, ज्याची स्थापना 1925मध्ये झाली. हे आमचं शतक महोत्सव आहे. आम्ही यावर्षी 100व्या वर्षात पदार्पण केलं आहे. तर हे मला सांगताना खूप अभिमान वाटतो आहे की म्हणजे मी आता गेले 10-15 वर्ष या मंडळात आहे. आम्ही दरवर्षी एकदम ह्याच्याने कडाकीने या ह्याच्यात काम करतो. खूप उत्साहाने आम्ही हा सण साजरा करतो आणि आमची संस्कृती, आमचे संस्कार जपायचा प्रयत्न करतो. तर मी तुम्हाला विनंती करतो की आमच्या इथे भेट द्या आणि उत्सव एकदम व्यवस्थित पार पाडण्यात आमच्यासोबत सहभागी व्हा. गणपती बाप्पा मोरया.
હું ભાવના જયેશ શાહ, ગાયવાડીમાં રહું છું અને હમણાં અમારા ગાયવાડીમાં શતક મહોત્સવ ઉત્સવ અમે ઉજવીએ છીએ અને તમે લોકો અહીંયા દર્શન કરવા આવજો. અને અહીંયા અમારા 10 દિવસમાં બધા બહુ જ કાર્યક્રમ સરસ કરવામાં આવે છે, તો તમે બધા જરૂરથી પધારજો. ગણપતિ બાપ્પા મોર્યા.
नमस्कार, मी रश्मी बर्वे, आधीची रश्मी पोंक्षे. मी इथली माहेरवाशीण आहे. गिरगाव गायवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदा 100रावं वर्ष पदार्पण करत आहे. ह्याचा खूप अभिमान आहे आम्हाला की आम्ही हा अनुभव घेऊ शकतोय. आज वर्षानुवर्ष आम्ही गणेशोत्सवात इकडे येतो, आनंद घेतो सगळ्या गोष्टींचा आणि इथे उत्सवामध्ये सहभागी होतो. गणपती बाप्पा मोरया.
माझं नाव रमा पराडकर, आताची रमा गोखले. गिरगाव गायवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं हे 100रावं वर्ष आहे. गेली अनेक वर्ष आम्ही इथे जरी लग्न झाल्यानंतरसुद्धा इथे येऊन गणेशोत्सवात त्याच उत्साहाने सहभागी होतो. यावर्षी 100रावं वर्ष आहे तेव्हाही आम्ही त्याच उत्साहाने सहभागी होत आहोत आणि ह्या वर्षी आम्ही अगदी पहिल्या दिवसापासून म्हणजे पूर्ण 10च्या 10 दिवस उत्सवात सहभागी झालो आहोत. गणपती बाप्पा मोरया.
संजीवनी राजेश पटवर्धन. मी 94 साली लग्न होऊन आले तेव्हापासून इथे अतिशय उत्साहात गणपती उत्सव साजरा होतो. हे गणपतीचं 100रावं वर्ष आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं गिरगाव गायवाडीचं हे 100व्या वर्षातून खूप उत्साहाचं वातावरण आहे सगळ्यांमध्ये. तर मी असं आवाहन करते सगळ्यांना की सगळ्यांनी आमच्या 100व्या वर्षाच्या उत्सवाला गणपतीचं दर्शन घ्यायला अवश्य यावं.
माझं नाव निमिषा दापके. मी इकडे गायवाडीत राहत असून आमचं यंदा 100रावं वर्ष आहे आणि आम्ही फार उत्साहात हा गणपती उत्सव साजरा करत आहोत. तर सगळ्यांनी यायचं आहे आमच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी अमेय साठे. या मंडळात मी एक कार्यकर्ता आहे. या मंडळाची स्थापना 1925 साली झाली. त्याच्यानंतर रौप्य महोत्सवी वर्ष, सुवर्ण महोत्सवी वर्ष, हिरक महोत्सवी वर्ष, अमृत महोत्सवी वर्ष आणि आता या मंडळाने आमच्या गणपती बाप्पाने शतक महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. ही आमच्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून हे सगळ्यांना अपील करतो की तुम्ही आमच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला या, त्याचा तीर्थप्रसादाचा लाभ घ्या. एवढं सांगून मी रजा घेतो. गणपती बाप्पा मोरया.